2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून काँग्रेस हद्दपार होण्याच्या स्थितीत आली होती. पण काँग्रेसला हद्दपार होण्यापासून वाचवलं ते चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाने. महाराष्ट्रात लोकसभेच्या 26 जागा लढवणाऱ्या काँग्रेसचा बाळू धानोरकर यांच्या रूपाने फक्त एक खासदार निवडून आला होता. 2019मध्ये बाळू धानोरकर यांचा विजय सुद्धा अनपेक्षितच होता. चंद्रपूर हा भाजपचा गड मानला जातो. 1996 पासून तिथं भाजपचाच खासदार निवडून येत होता. पण 2019ला भाजपच्या गडाला सुरुंग लावण्यात बाळू धानोरकर यशस्वी झाले होते. पण मे 2023 मध्ये बाळू धानोरकर यांचं निधन झालं. तेव्हापासून चंद्रपूर लोकसभेची जागा रिक्त आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजप आपला गड परत घेण्यासाठी सरसावलाय. त्यामुळेच भाजपने राज्यात मंत्री असलेल्या Sudhir Mungantivar यांना चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. दुसरीकडे काँग्रेसमध्ये बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर आणि राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्यात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळेच आज आपण Maha MTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघावर भाजपची पुन्हा वापसी होणार की काँग्रेस आपलं वर्चस्व राखणार या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार याचं उत्तर शोधण्याआधी आपण चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांची माहिती जाणून घेऊया. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा, वणी आणि आर्णी असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. वणी विधानसभा मतदारसंघातून संजीव रेड्डी बोदकुरवार, आर्णी विधानसभा मतदारसंघातून संदीप धुर्वे आणि बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून Sudhir Mungantivar यांच्या रूपाने भाजपचे 3 आमदार आहेत. तर राजुरामधून सुभाष धोटे आणि वरोरा विधानसभा मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर काँग्रेसचे आमदार आहेत. तर चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून किशोर जोरगेवार हे अपक्ष आमदार आहेत. त्यांचा पाठिंबा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला आहे. ही सगळी आकडेवारी पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की चंद्रपूरच्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 विधानसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत, तर 2 जागांवर काँग्रेसचे आमदार आहेत आणि 1 जागा शिवसेनेकडे आहे. म्हणजेच महायुतीकडे 4 आणि महाविकास आघाडीकडे 2 अशी स्थिती चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची आहे. विधानसभेतील पक्षीय बलाबल पाहिल्यानंतर आपण चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊया. 1996 ते 2019 पर्यंत या लोकसभा मतदारसंघात भाजपचे दिग्गज नेते हंसराज अहिर यांचं वर्चस्व होतं. याला अपवाद म्हणजे 1998 ते 1999 असा एक वर्षाचा काळ सोडला तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व हंसराज अहिर यांनीच केलं होतं.
पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा 45,000 मतांनी पराभव झाला होता. हा पराभव भाजपसाठी अनपेक्षित असाच होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर हंसराज अहिर यांना राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष बनवण्यात आले आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी Sudhir Mungantivar यांना उमेदवारी देण्यात आली. Sudhir Mungantivar हे चंद्रपूरच नाही तर भाजपचे राज्यातील मोठे नेते आहेत. त्यांनी अर्थमंत्री, वनमंत्री म्हणून मंत्रिमंडळात काम केलंय. यासोबतच ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष देखील राहिलेत. 6 वेळचे आमदार असलेले Sudhir Mungantivar यांना लोकसभेच्या मैदानात उतरवून भाजपने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा गड पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेण्याची तयारी केली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात चंद्रपूर कोणाकडे जाणार याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. तरीही काँग्रेस पक्षात उमेदवारीवरून वाद विकोपाला गेलाय. राज्याचे विरोधी पक्षनेते असलेले विजय वडेट्टीवार आपली मुलगी शिवानी वडेट्टीवार यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. शिवानी वडेट्टीवार मागच्या काही काळापासून राजकारणात सुद्धा सक्रिय आहेत, पण त्यांना आजपर्यंत निवडणूक लढवण्याचा अनुभव नाहीये. तरीही शिवानी वडेट्टीवार थेट लोकसभा निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेते जयराम रमेश, खासदार मुकुल वासनिक यांच्यासह अनेक नेत्यांच्या भेटी घेतल्या होत्या. तर दुसरीकडे बाळू धानोरकर यांच्या पत्नी आणि वरोरा विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार प्रतिभा धानोरकर या सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर आपल्याला उमेदवारी मिळावी असा त्यांचा आग्रह आहे. काही दिवसांपूर्वीच प्रतिभा धानोरकर यांच्या समर्थकांनी महाविकास आघाडीच्या जिल्हाध्यक्षांची बैठक बोलवून स्थानिक उमेदवार हवा असा ठराव काँग्रेसच्या केंद्रीय समितीकडे पाठवला होता. हा ठराव पाठवण्याचा उद्देश शिवानी वडेट्टीवार यांच्या उमेदवारीला विरोध करणे हाच होता. वडेट्टीवार ज्या ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत तो विधानसभा मतदारसंघ गडचिरोली लोकसभा मतदारसंघात मोडतो. हेच कारण समोर करून धानोरकर यांनी शिवानी वडेट्टीवार यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. त्यामुळे चंद्रपूरच्या लोकसभा उमेदवारीवरून धानोरकर गट विरुद्ध वडेट्टीवार गट असा संघर्ष सुरू आहे. वडेट्टीवार हे आपल्या राजकीय प्रभावाचा वापर करून शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर प्रतिभा धानोरकर यांनी काही दिवसांपूर्वीच पक्षांतर्गत विरोधामुळेच नवऱ्याचा जीव गेला, दुसरा बळी मी जाऊ देणार नाही असं वक्तव्य करून अप्रत्यक्षरित्या विजय वडेट्टीवार यांच्यावर निशाणा साधला. या आरोप प्रत्यारोपानंतर आपल्याला एवढंच लक्षात येतं की चंद्रपूरच्या उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये उभी फूट पडलेली आहे. पक्षात पडलेली उभी फूट रोखणे आणि एक उमेदवार देणे हे काँग्रेस पक्षश्रेष्ठींसाठी मोठे आव्हान असणार आहे.
जर प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली तर वडेट्टीवार प्रचार करणार नाहीत आणि शिवानी वडेट्टीवार यांना उमेदवारी दिली तर धानोरकर समर्थक प्रचार करणार नाहीत हे स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, अशी दुभंगलेली काँग्रेस चंद्रपूरमधून Sudhir Mungantivar यांच्यासारख्या तुल्यबळ उमेदवाराला आव्हान देऊ शकेल का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.